तुमचं स्वागत करू अरे सुरि मोठ्या आशाने तुमच्याकडे पाहिलं ना मी एक तरुण एक तरुण या देशातलं आज समाज आणि देशाच्या सेवेसाठी येतोय याचा मला खूप आनंद झाला आणि मोठ्या आशाने मी पाहत गेलो मला आठवत आहे तुम्ही सगळे मला बर्थडे माझा दे आवडत नाही पण तुम्ही सगळे सिसोडिया सगळे मिळून माझा बर्थडे म्हणतात अनेक वेळेला बर्थडे मनवले मला इच्छा नाही मी बर्थडे कधी मनवत नाही पण एवढं तुम्ही माझा आदर केला पण मला फक्त दारू दारूचे दुकान दारूच्या बाटल्या हे मला खूप खटकलं आहे अरे दारू दारू पिलान पहलवान झाला असं कधी ऐकलं का दारू पिलान पहलवान झाला कर्कट -कर झाले टीबी झाले कॅन्सर झाले हे सगळं आम्ही पाहतो वाचतो सगळं आणि तुम्ही परत दारूच्या दुकान तर पाच वर्षानंतर तुम्ही येणार चांगली गोष्ट आहे तुमचं स्वागत आहे पण हा विचार करा की आता परत मी कधी दारूला शिवणार नाही ना दार दारूचं दुकान काढणार नाही दारूच व्यवसाय करणार नाही सत्ता जरी माझ्या हातात आली तरी मी माझ्या बलिदानासाठी जो माझ्या स्वातंत्र्यासाठी जे बलिदान झालं त्यांची आठवण ठेवून समाज आणि देशाची सेवा करी असं व्रत घ्या हीच आम्ही अपेक्षा ठेवली तुमच्याकडून ना मला बोलावं लागलं अरे एवढं प्रेम केलं तुमच्यावरती पण तुम्ही रस्ता सोडून गेला म्हणून नाविला मला बोलावं लागलं पण माझा उद्देश हाच आहे एक तर तरुण युवा शक्ती एक राष्ट्रशक्ती आहे तरुण जागा झालं तर देश देश घडेल असा माझा विश्वास आहे आणि आशा आशाने मी तुमच्याकडं पाहिलं की चांगला तरुण आता आला राणेगाडला यायचं बसायचं बोलायचं आणि सिसोडिया वगैरे हे सगळे तरुण बोलवते मला खूप आशाचे किरण दिसत होते पण ज्या वेळेला हे दारूच्या दुकानाने हे आले त्यावेळेला माझा विश्वास भंग झाला आणि नावला जसो मला बोलावं लागले